पालघरलोकसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय घडलंय, कुठे बिघडलंय, कोण पुढे कोण मागे, या संदर्भातलं विश्लेषण करणारी मालिका आपण MASHAL चॅनलवरनं आधी आपण बघितलेली आहे. आतापर्यंत आपण चार विधानसभा मतदारसंघ अभ्यासलेले आहेत. आजचा आपला पाचवा विधानसभा मतदारसंघ तो म्हणजे डहाणू. डहाणू इथे विनोद निकोले हे सीपीएमचे आमदार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी पास्कल धनारे या भाजपच्या उमेदवाराचा पराभव केला होता. विनोद निकोले यांना त्यावेळेस बहात्तर हजार एकशे चौदा तर पास्कल धनारे यांना सदुसष्ट हजार चारशे सात म्हणजे अवघ्या चार हजार सातशे सात मतांच्या फरकाने इथे भाजप हारली होती. खरं तर भाजपने जो काही पाडापाडीचा खेळ दोन हजार एकोणीस मध्ये खेळला त्या पाडापाडीच्या खेळामध्ये शिवसेनेचे तीन आमदार पाडले, शिवसेनेने भाजपाचे दोन आमदार पाडले, त्याच्यापैकी एक पास्कल धनारे. पास्कल धनारे यांचा पराभव झाला आणि तिथे सीपीएमचे विनोद निकोले निवडून आलेले आहेत. विनोद निकोले हे महाविकास आघाडीबरोबर आहेत, अर्थात महाविकास आघाडीच्या उमेदवार भारती कांबळी यांच्यासोबत ते होते. खरं तर हितेंद्र ठाकूरांना खूप अपेक्षा होती, पण याच्या आधी म्हणजे दोन हजार एकोणीसलाही सीपीएम ही हितेंद्र ठाकूर यांच्याबरोबर होती. मैत्रीचे संबंध आहेत, जिव्हाळ्याचे प्रेमाचे संबंध आहेत, त्यामुळे विनोद निकोले हे आपल्याबरोबर राहतील, आपल्याला मतदान करतील असं हितेंद्र ठाकूर यांना वाटत होतं. प्रत्यक्षात तसं घडलेलं नाही. जसे विक्रमगड विधानसभा मतदारसंघामध्ये सुनील भुसारा हे महाविकास आघाडीचा त्यांनी धर्म पाळलेला आहे, तसाच विनोद निकोले यांनीही महाविकास आघाडीचा धर्म पाळलेला आहे आणि त्यांनी भारती कांबळी यांना चांगल्या प्रकारे मदत केलेली आहे आणि त्यामुळे भारती कांबळी इथे चांगल्या प्रकारे मतदान घेताना दिसत आहेत. म्हणजे सीपीएम चा बालेकिल्ला तलासरी इथेही चांगल्या प्रकारे मतदान झालंय, तिथे भाजपाला रोखलं गेलंय. म्हणजे नेमकं या विधानसभा मतदारसंघामध्ये पहिल्या क्रमांकावर कोण असेल, दुसऱ्या क्रमांकावर कोण असेल, तिसऱ्या क्रमांकावर कोण असेल हे आपण पाहणार आहोत. या मतदान मतदारसंघामध्ये एकूण मतदार जे होते ते दोन लाख त्र्याऐंशी हजार चारशे एकोणीस, त्र्याहत्तर पॉईंट पंच्याहत्तर टक्के म्हणजे दुसऱ्या क्रमांकाचं मतदान या मतदारसंघामध्ये झालेलं आहे, म्हणजे मोठ्या प्रमाणावर मतदान झालंय. दोन लाख त्र्याऐंशी हजार चारशे एकोणीस पैकी दोन लाख नऊ हजार दहा एवढं भरभक्कम मतदान झालंय. सर्वात जास्त मतदान टक्केवारीनुसार हे विक्रमगडमध्ये झालं होतं आणि डहाणू हा दुसऱ्या क्रमांकावर होता. दोन हजार एकोणीस मध्ये या मतदारसंघामध्ये एक लाख एक्क्याऐंशी हजार दोनशे एकोणसाठ मतं ही मतदारांनी नोंदली होती. गावित यांना तिथे बहात्तर हजार एकशे एकोणचाळीस एवढं मतदान झालं होतं, तर बळीराम जाधव यांना ऐंशी हजार दोनशे शहाऐंशी म्हणजे सात हजार एकशे अठ्ठ्याहत्तर मतांचा लीड हा गावित यांच्यावर होता. शिवसेनेवर बहुजन विकास आघाडीने घेतला होता. बहुजन विकास आघाडीबरोबर त्यावेळेस काँग्रेस, राष्ट्रवादी, सीपीएम हे सगळे पक्ष होते. म्हणजे त्यावेळेस महाविकास आघाडीसोबत हितेंद्र ठाकूर हे होते. महाविकास आघाडीचा उमेदवार हा बळीराम जाधव होता आणि बळीराम जाधव यांना त्यावेळेस इथे आघाडी मिळाली होती. यावेळेस मात्र आघाडी नसल्याने आणि स्वतंत्र उमेदवार उभा केल्याने हीच त्यांची जी मतांची आकडेवारी जी होती ऐंशी हजार दोनशे शहाऐंशी ती आता पार पन्नास हजारांनी कमी झालेली असते, म्हणजे तीस हजाराच्या आसपास ती आलेली दिसते. आणि म्हणूनच पहिल्या क्रमांकावर इथे कोण राहणार ते आपण बघूया. पहिल्या क्रमांकावर डहाणू विधानसभा मतदारसंघामध्ये कोणी कितीही सांगत असलं, सध्या भारती कांबळीची चर्चा आहे, मात्र इथे हेमंत सवरा हे पहिल्या क्रमांकावर असतील. ऐंशी ते नव्वद हजार मतदान त्यांना होईल असा MASHALचा अंदाज आहे. दुसऱ्या क्रमांकावर भारती कांबळी असतील, सत्तर ते ऐंशी हजार एवढं मतदान त्यांना होईल, म्हणजे एक दहा पंधरा हजाराचा फरक या दोघांमध्ये राहील. आणि राजेश पाटील हे तीस ते पस्तीस हजार मतं घेतील. म्हणजे इथे पुन्हा जे विक्रमगडमध्ये मोठ्या प्रमाणात मागे राहिले तिथेही तीस पस्तीस हजार मतं मिळतील, इथेही त्यांना तीस पस्तीस हजार मतं मिळतील. ते फारसे काही वाढताना दिसत नाही आहेत. आमदार जो पास्कल धनारे आहेत, या पास्कल धनारेंचा इथे फायदा होताना दिसतो आणि म्हणून भारती कांबळी हे सत्तर ते ऐंशी हजाराच्या आसपास राहतील. फक्त दहा हजाराचा जो लीड आहे तो इथे भाजपा घेताना दिसतंय. खरं तर इथे भारती कांबळी यांना लीड मिळेल असं वाटत होतं, मात्र तो लीड इथे मिळताना दिसत नाही. इथे भाजपाला मिळताना दिसतोय, पण भाजपालाही तो फार कमी मिळताना दिसतो. म्हणजे ज्या पद्धतीने भाजपचे कार्यकर्ते सांगतायत की तिथे मोठा लीड मिळेल, तिथे मोठा लीड मिळताना दिसत नाही. तिथे दहा हजारांचा लीड हे भाजप घेताना दिसते, मात्र भाजपा बहुजन विकास आघाडीवर पन्नास हजाराचा लीड घेते. इथे जी लढत होते ती भाजपा विरुद्ध उद्धव सेना, अर्थात डॉक्टर हेमंत सवरा विरुद्ध भारती कांबळी. मतांचा फरक हा फारसा नसला तरी विक्रमगड नंतर दुसऱ्या विधानसभा मतदारसंघामध्ये भाजप थोडाफार का नाही पण तो लीड घेताना दिसतोय. भाजप आणि सेना यांच्यामध्ये ती काटेकी टक्कर इथे आपल्याला पाहायला मिळते. भाजपाने डहाणूमध्ये खूप मोठी ताकद लावली होती. तिथले जिल्हाध्यक्ष भरत राजपूत हे खूप आघाडीवर होते. म्हणजे त्यांनी सुरुवातीला राजेंद्र गावित यांचा पत्ता कट करून उमेदवार स्वतंत्र मागून घेतला होता आणि तो जिंकावा याच्यासाठी त्यांनी जीवाचं रान केलं होतं. फडणवीस यांची जी सभा लावली, म्हणजे देवेंद्र फडणवीस तिथे आले होते, त्यांची जी सभा लावली त्या सभेने बरचसं काही घडलं बिघडलं, बऱ्याच गोष्टी झाल्या. पण ती या सभेने भाजपचा फायदा झाला आणि इतरांचं राजकारण जे आहे ते बिघडलं. म्हणजे बहुजन विकास आघाडीचं राजकारण बिघडलं, अगदीच कम्युनिस्टांचंही राजकारण बिघडलं आणि उद्धव सेनेलाही बऱ्यापैकी त्यांनी फटका देऊन ते गेले. म्हणजे देवेंद्र फडणवीस जे आले ते जाताना मात्र चमत्कार करून इथून गेले होते. म्हणजे फोडाफोडीचं मोठं राजकारण घडलं, मॅनेजमेंट खूप मोठ्या प्रमाणावर झाली, अनेक लोकांना गळाला लावलं, मोठमोठे बिल्डर्स, ठेकेदार हे सगळेच्या सगळे भाजपच्या वैतरणीला नेऊन त्यांनी ठेवले आणि त्याच्यानंतर ते डहाणूतून निघून गेले होते. भारती कांबळी यांना चांगला जनाधार मिळाला. तिथे खूप चांगल्या पद्धतीने लोक त्यांच्या बरोबर होती. फक्त उद्धव सेनेची लेना बँकेची देना बँक जर झाली असती, योग्य वेळी योग्य ती रसद पोहोचली असती तर डहाणूमध्ये भाजपाला रोखता आलं असतं. पण तिथे भारतीय जनता पार्टी ही पहिल्या क्रमांकावर राहणं ही धोक्याची घंटा ही शिवसेनेला होती आणि म्हणून तिथे पूर्ण ताकद म्हणजे सीपीएमला बरोबर घेऊन पूर्ण ताकद जर लावली असती, पूर्ण वर्चस्व पणाला लावलं असतं तर भारती कांबडी ह्या डॉक्टर सवरा यांना रोखू शकल्या असत्या आणि विक्रमगडला जो लीड दिला होता तो तोडून भाजपवर लीड चढला असता. म्हणजे एकूणच मतदारसंघाची जी परिस्थिती आपण बघितली, पहिल्या चार मतदारसंघामधून आपण विक्रमगडपर्यंत आल्यानंतर एक दहा हजारचा लीड होता आणि तो आता इथे लीड पुन्हा दहा हजाराचा वाढतोय. हा लीड जो आहे हा तोडून एक वीस तीस हजाराचा लीड हा भारती कांबडींना इथे मिळाला असता. मात्र त्यांचं नियोजन फसलेलं होतं, वेळेवरचं नियोजन होतं, सगळ्या काही धुरा होती ती सीपीएमवर आधारित होती. उद्धव सेनेची तिथे बांधणी नाही आहे, पदाधिकारी नावालाच आहेत, बूथ बांधणी झालेली नव्हती, अगदी बूथ कार्यकर्ते यांची निवड जी करायची असते ती झालेली नव्हती, बूथवर पैसे पोहोचले नव्हते, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी घडल्या होत्या आणि खंबीर नेतृत्व जे पाहिजे ते तिथे शिवसेनेकडे नव्हते, ते भाजपकडे होतं. म्हणजे भरत राजपूत हे भाजपचे जिल्हा अध्यक्ष डहाणूमधले आहेत आणि त्यांनी ज्या पद्धतीने म्हणजे साम दाम दंड भेद जे काही करायचं असेल ते त्यांनी ते डहाणूमध्ये केलं, ते करत होते. आणि त्याच वेळेस कुठलीही रसद डहाणूमध्ये पदाधिकाऱ्यांना पोहोचत नव्हती. अगदी कम्युनिस्ट ही हतबल झाली होती, म्हणजे कम्युनिस्टची मतं हक्काची आहेत म्हणून ती त्यांना भारती कांबडीकडे वळवणं शक्य झालं. मात्र निवडणुकीमध्ये जे करावं लागतं ते इथे काही शिवसेना करताना दिसलेली नाही आणि त्याच्यामुळं भारती कांबडी इथे थोड्याशा मागे पडताना दिसत आहेत. तलासरीमध्ये सीपीएमची चांगली साथ मिळालेली दिसते. राष्ट्रवादी काँग्रेस हे काही जे प्रकार जे आहेत ते तिकडे डहाणूमध्ये फारसे नाही आहेत. म्हणजे तिथे उलट भाजपकडे जी शरद पवारांच्या ऐवजी अजित पवारांची जी राष्ट्रवादी आहे ती बऱ्यापैकी आहे. काँग्रेसचं मात्र तिथे काय फारसं वर्चस्व नाही आहे आणि भाजपने त्यांना सहज गुंडाळलं होतं, खिच्यात घातलं होतं, म्हणजे त्याच्या प्रमाणात मोठ्या प्रमाणावर चर्चा होती. म्हणजे जी गोष्ट शिवसेनेने करायला पाहिजे होती, उद्धव सेनेने, ती गोष्ट भाजपने केली आणि भाजपने त्यांचे बरेचसे नेते, बरेचसे कार्यकर्ते हे फोडले होते. बहुजन विकास आघाडी जी लढत देत होती ती लढत त्यांची वसई, नालासोपारा आणि बोईसरच्या मध्यावर संपलेली आहे. पुढे काही ते चालताना दिसत नाहीत. इथेही अगदी कार्यकर्ते भिंग लावून शोधावेत असा प्रकार होता. म्हणजे कार्यकर्ते काही त्यांनी नेमलेले नव्हते, जे आहेत ते नावालाच आहेत, कुठलेही काम त्या मतदारसंघामध्ये यांनी केलेलं नाही, कुठल्या प्रश्नावर आंदोलन नाही किंवा संघटना बांधणी ही नाही. त्याच्यामुळं त्यांनी मतं मागणं हेच चुकीचं होतं. मतदारांनी त्यांना मतं का द्यावीत हाही प्रश्न होता. तरी सुद्धा तीस ते पस्तीस हजार मतं ही राजेश पाटील तिथे घेताना दिसत आहेत. सीपीएमचा जो पाठिंबा त्यांना मिळायला हवा होता, म्हणजे आतून जी काही रसद पोहोचायला होती ती काही सीपीएमची त्यांना मिळायला दिसत नाही, त्यामुळे ते खूप मागे पडलेत. भाजपने मात्र खूप जोर लावला होता. अगदी त्यांच्यासोबत असलेल्या सगळ्या संघटना आणि मित्रपक्ष यांना जे पाहिजे ते देऊन त्यांना गळाला लावलं होतं, त्यांना हलू दिलं नव्हतं. म्हणजे रवींद्र चव्हाण जे पालकमंत्री आहेत त्यांचं पूर्णतः लक्ष या कार्यकर्त्यांवर होतं. म्हणजे त्यांना धावायला भाग पडलं होतं, कार्यकर्त्यांना काम करायला भाग पडलं होतं. म्हणजे अगदीच त्या भागामध्ये जे काही करायला पाहिजे होतं ते सगळं त्या जंगलपट्टीमध्ये त्यांनी केलं. अगदीच भारती कामडी यांनी काहीही नसताना, कुठलीही रसद पोचलेली नसताना जी लढत दिली ती वाखाणण्याजोगी आहे. आणि म्हणूनच खरी लढत जी आहे ती हेमंत सवरा आणि भारती कामडी यांच्यामध्येच होणार आहे. मात्र हेमंत सवरा इथे दहा हजाराच्या लीडने पुढे जाताना आपल्याला दिसत आहेत. डहाणूमधला हा जो लीड आहे तो पालघरमध्ये तुटतोय का आणि पालघर विधानसभेमध्ये नेमकं काय घडतंय ते आपण पुढील भागात बघू.